इलेक्शन ड्युटी आटोपून घरी जाताना भीषण अपघात, शिक्षकाचा जागीच मृत्यू. विधानसभा निवडणुकीची प्रक्रिया आटोपून घरी परतणारे बीएलओ बूथ लेव्हल ऑफिसर दुचाकी अपघातात मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना चोपडा, जिल्हा जळगाव येथे बुधवारी रात्री नऊ वाजेच्या सुमारास घडली. लक्ष्मीकांत वासुदेव पाटील वय अठ्ठेचाळीस असे या मृत्यू झालेल्या बीएलओचे नाव आहे. ते अनवर्दे खुर्द, तालुका चोपडा येथे शिक्षक आणि बीएलओ म्हणून कार्यरत होते. बुधवारी रात्री ते चोपडा येथून बभळाज, तालुका शिरपूर या आपल्या मूळ गावी दुचाकीने जात होते. त्याचवेळी समोरून आलेल्या दुसऱ्या दुचाकीने त्यांना धडक दिली. त्यांना नागरिकांनी चोपडा उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता तेथे त्यांना मयत घोषित करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच जिल्हा निवडणूक अधिकारी आयुष प्रसाद आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित यांनी घटनेबद्दल शोक व्यक्त केला आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी असा परिवार आहे. त्यांची अंत्ययात्रा एकवीस रोजी बभळाज येथून निघणार आहे.